सीझनल फळ खाणे हे आरोग्यासाठी नेहमी फायदेशीर आहेच आहे. फळांचा राजा असलेला आंबा हे उन्हाळ्यातील सगळ्यांचे आवडते फळ आहे. खूप क्वचितच अशी कमी लोक असतील ज्यांना आंबा खाणे आवडत नसेल. चवीला उत्तम असणाऱ्या आंब्यामध्ये vitamin A, vitamin B six, vitamin C भरपूर प्रमाणात असते. तसेच प्रोटीन, कार्बोहायड्रेट्स आणि फॅट्सही मुबलक असतात. ह्यामध्ये सॅच्युरेटेड फॅट्स आणि सोडियम कमी असते, त्यामुळे ह्याला सुपर फ्रूट मानले जाते. आंब्याच्या चवीमुळे उन्हाळ्यामध्ये आंब्याचे सेवन जास्त केले जाते. पण जरी हे सीझनल फ्रूट असले तरीही ह्याचे सेवन प्रमाणात करणे खूप गरजेचे आहे. आंबा हा उष्ण आहे, त्यामुळे जर तुम्ही ह्याचे प्रमाण जास्त केले किंवा भरपूर आंबे एका वेळी खाल्ले तर तुम्हाला तुमच्या शरीराची उष्णता वाढू शकते, तुमच्या चेहऱ्यावरती पिंपल्स येऊ शकतात, तुमच्या घशामध्ये खवखव जाणवते, कधी कधी तुम्हाला ॲलर्जीसुद्धा होऊ शकते. त्यामुळे तुम्ही रोज एक आंबा खाणे गरजेचं आहे. तसेच आंबा कोणत्या वेळी खाणे गरजेचं आहे हेही आपण बघूयात. आंबा खाण्याची सगळ्यात उत्तम वेळ म्हणजे सकाळी. एक तर तुम्ही रिकाम्या पोटी घेऊ शकता किंवा तुम्ही नाश्त्याला घेऊ शकता. तुम्ही रोज सकाळी जर एक आंबा आणि एक ग्लास दूध हा ब्रेकफास्ट केला तर तुम्हाला सगळे विटॅमिन्स, मिनरल्स मिळतील. तसेच सकाळी आंबा खाल्ल्यामुळे दिवसभर तुम्हाला एनर्जी राहील, तुम्ही दिवसभर फ्रेश उत्साही असणार आहात आणि तुम्ही तुमचं मँगो सीझन पण एन्जॉय करू शकता.